चाणू, काय म्हणते का माझं बाळ? ए सोनी, काय झालं हाताला? इकडे ये. हे बघ, सांगतोय, इकडे ये. काय? ए सोनी, इकडे ये. ए सोनी, ये इकडे ये. पडदा फाटला तर सांगतो बघ तुला. सोनू, आता पडणार हा तू, आता पडणार. काय खेळ सुचाल्यात. हा हा, घे झोका, झोका घे, झोका घे. अडकून बसलास का काय? ए माझी राधा, इकडे पडद्यात ना. हा हा, हात अडकला. खेळणार आहेस? ये इथे, खोटो रे बघ, सांगतोय काय तुला. ये ये. तिथनंच काय बघतोस? वर ये, ये लवकर. मारुडी ये. एक, दोन, तीन म्हटलं की यायचं. ये लवकर. एक, दोन. तिथं कुठं दडून गेलास तू? मी इथं बोलवलंय तुला. असं कोण खेळते पडद्याच्या मागणं? मी नाही येणार, जा खेळायला. असं नाही मी येणार, तू बाहेर ये. दिसला सोनू आमचा, दिसला. हे बघ, मी इथं आहे. भाऊ आला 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 आला. हा, आता परत परत तिकड नाहीये. ये तिकडून. पडदा फाटला की मार बसणार. सोनू, काय त्याला पडद्याच्या सोबत खेळाय आवडते. फाटणार आहेस पडदा तू. काय ऐकायलायस? हा, आज ठेव माझा पडदा सरळ. सोनू, किती मस्ती चालली आहे तुझी.
आता उडी मारणार आहेस? हा. अरे अरे लेका पडदा फाटल. तुला मार पाहिजे हा, आता लय मार पाहिजे तुला. मगाचपासनं त्या पडद्यावर आहेस. जरा दुसरीकडे खेळ बघू. हे बघ इकडे इकडे ये, इकडे ये, वर ये, ये इकडे ये. हे बघ सोनू, कुठं गेलं कुठं गेलं कुठं गेलं? हा सापडलं सापडलं सापडलं. परत परत हा परत इकडे सांगतो तुला. सोनू दडले, दडून बसले दडून बसले. कुठं गेलं ग ते? कुठं गेलं कुठं गेलं? इथं इथं लपून बसते. सापडलं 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 सापडलं. आलं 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 गेलं. आता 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 अरे अरे कुठं कुठं आहेस? कोण आहे ते पडद्याच्या माग? कोण आहे कोण आहे? कोण लपून बसलंय?
पिनाकी
आलं आलं आलं. हा बघ इथं कोण दडून बसलाय. कोण आहे हा? कोण आहे हा? कोण आहे? कोण आहेस तू? कोण आहेस तू? गेला बाई कुठं कुठं गेला बाई? बघूया तरी बघूया तरी. सापडला सोनू आमच्या सापडला. परत टाकू? बूम. कुठं आहे तो कुठं आहे तो? बघूया बघूया जरा. सापडला. आता इकडे ये इकडे ये, तिकडून ये. हा ये इकडे ये आता. असं कोण खेळतंय तिकडनं? कसा चावतोय बघा मला पडद्याच्या मागनं. बघा ये, दिसत नाहीयेस तू.
आला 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 आला. आता उचलतो आम्ही पडदा. सापडला सोनू माझा, सापडला. चला बास आता, आता बास झालं सोने.